नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला श्रावण महिन्याच्या मध्ये क सत्यनारायणाची कथा ठेवलेली आहे. त्याच्याबद्दलचा काही व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओच्या कथेसाठी जो प्रसाद बनवलेला आहे तो प्रसादाचा पण रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला आज दाखवते की सत्यनारायण कथेसाठी मी काय काय सामान घेतलेलं आहे. हे बघा, इथे सत्यनारायण देवताचा फोटो, नारळ, नवखनी सामान, फुले, तांबे, अगरबत्ती आणि सत्यनारायण देवताचा ड्रेस वगैरे सर्व घेतलेलं आहे. आणि त्यांनी जे जे सामान सांगितलं आहे बघा, पाने, हळदी कुंकुम, अक्षदा, पंचामृत, राशी आणि सत्यनारायण देव असं सर्व साहित्य मी तयार काढ आधीच काढून ठेवलेलं आहे. आता ब्राह्मण येऊन ते मांडणी करत आहे. तर मी ते पूजा मांडत असतानाच सत्यनारायण कथेच्या प्रसादाची तयारी केलेली आहे. मी मी इथे सव्वा पाव रवा घेतलेला आहे आणि दोन वाट्या तूप घेतलेलं आहे आणि काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुम्ही अन तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. हे कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर भाजल्यानं आपला जो प्रसाद आहे तो छान खमंग लागेल. आणि इथे मी तीन पाव साखर घेतलेली आहे. चला तर मग आपण बघूया की आपला रवा कसं छान भाजतोय तो. आता इथे भाजत आलेला आहे रवा, त्यामध्येच मी ड्रायफ्रूट्स घालून घेते थोडेसे आणि ते हलवून घेऊ आपण. आता हे सगळं भाजल्याच्या नंतर त्यामध्ये गरम केलेलं दूध घालायचं. दूध घालताना काळजी घ्यायची की आपल्या हातावर उडणार नाही, हळूहळू सोडायचं आणि हे हलवताना कमी गॅसवरच उद्यायचं, म्हणजे आपल्या अंगाला विजाही होणार नाही आणि शांततेत छान होईल पण. याच्यामध्ये साखरही घालून घेऊ. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळं आणि यामध्येच मी विलायची पूडही घालून घेते. आता इकडे हे कमी गॅसवर होऊ देत असताना बघते मी पूजा कुठपर्यंत आली. येथे पूजा ही बऱ्याचशा प्रमाणात होत आलेली आहे. तुम्हाला दिसत असेल माझ्या मोठ्याला मुलाला मी पूजेला बसवलेलं आहे. आज रविवार होता म्हणून त्याच्या हातनंच पूजा करून घेतली. आणि ब्राह्मणही खूप छान आहेत आमचे, शेलूचे भटजी आहेत ते. हे बघा, आपला प्रसादही तयार झालेला आहे. प्रसाद तयार करत असतानाच मी कुकर लावलेला आहे, भेंडी चिरलेली आहे आणि कणिक भिजवलेला आहे. इथे माझ्या घरचे सर्व प कथा ऐकण्यासाठी बसलेले आहे. इथे मी प्रसादामध्ये काही तुळशीचे पाणीही घालून घेतलेले आहे. तुळशीचे पाणी घातल्यानं कोणताही पदार्थ शुद्ध होतो असे म्हणतात. तुळशीला पवित्र मानले जाते. हा प्र प्रसाद मी इथे आणून ठेवलेला आहे. म्हणजे जे महाराज जे काही कथा सांगतील त्याचा प्रसादामध्ये उतरेल आणि सगळ्यांना सुख शांती लाभेल. इथे आता आरतीची तयारी सुरू झालेली आहे. मी आरतीसाठी जमलेलो आहे. अशा अशा प्रकारे आपला सत्यनारायण कथा समाप्त झालेली आहे. हे बघा किती छान असे सुंदर पूजा मांडलेली आहे ब्राह्मणांनी. खूप प्रसन्न वाटते ज्या दिवशी सत्यनारायण कथा केली की. तुम्ही पण नक्की करा आणि अशी रेसिपी किंवा असे व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.